नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे पाच ऑगस्ट. आज आपण पाच, सहा आणि सात ऑगस्ट या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम मोसमी सिस्टीम जर पाहायच्या केल्या तर कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत भारत आणि भारतच्या आसपास, तर एक ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे पंजाब, दिल्ली, उत्तर प्रदेश असेच उत्तर पूर्व भारतातून पूर्व भारतात सक्रिय आहे. त्याच्यामुळे पाऊस याच भागात सध्या सक्रिय आहे. तसेच एक ट्रफ लाईन विदर्भापासून केरळपर्यंत सक्रिय आहे आणि चक्राकार हवेची स्थिती बंगालच्या उपसागरात या भागात एक सध्या सक्रिय आहे. या ट्रफमुळे विदर्भापासून केरळपर्यंत ट्रफ सक्रिय आहे. त्याच्यामुळे दक्षिण महाराष्ट्रातील जिल्हे असतील सांगली, सोलापूर, धाराशिव, इकडे नांदेड, लातूर, गडचिरोली या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस बऱ्याच ठिकाणी काल झालेला आहे. काही भागात तुरळक ठिकाणी झालेला आहे, काही भाग कोरडे सुद्धा राहिलेले आहेत. यानंतर सध्या जर दुपारच्या बारा वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे धाराशिवच्या दक्षिण भागात एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. त्याच्यानंतर सांगली ढगाळलेलं हवामान, सातारा, पुणे ढगाळलेलं हवामान, अहिल्यानगरच्या पश्चिम आणि दक्षिण भागात ढगाळलेलं हवामान आहे. कोल्हापूर ढगाळलेलं हवामान, हलके मध्यम थेंब पडत असतील. तसेच रत्नागिरी, रायगड या भागातून सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. पावसाचे ढग सध्या राज्यात कोणत्याच भागात सक्रिय नाहीत. विदर्भात सूर्यप्रकाशित वातावरण आहे. तसेच उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण पाच ऑगस्टचा आजचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर उद्या आणि परवाचा. तर आज काय परिस्थिती राहील? आज सांगली, सोलापूर, धाराशिव, नांदेड, लातूर हे जे जिल्हे आहेत, तसेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हे जे जिल्हे आहेत या भागातून दुपारनंतर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सार्वत्रिक नसेल, परत एकदा सांगतोय, हा पाऊस सार्वत्रिक नसेल, तुरळक ठिकाणी राहील. काही भाग कोरडे सुद्धा राहतील. त्यानंतर सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, बीड, जालना, हिंगोली, वाशिम या पट्ट्यातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात विशेष पावसाचा अंदाज नाही, एका दुसऱ्या ठिकाणी सर झाली तर झाली. तसेच इकडे पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाच्या सरी एका दुसऱ्या ठिकाणी होतील. विशेष पाऊस नाही किंवा सार्वत्रिक पाऊस या भागातून नाहीये. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत गोंदिया, भंडारा, अमरावती, वर्धा, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगरचे राहिलेले भाग, हा जो सर्व मोठा पट्टा आहे या भागातून सुद्धा विशेष पाऊस नाही. कुठेतरी ढगांची निर्मिती झाली तर एका दुसऱ्या गावासाठी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. विशेष पाऊस या भागातून आजसाठी पाच ऑगस्टसाठी नाहीये.
त्याच्यानंतर उद्या सहा ऑगस्टला काय परिस्थिती राहील? तर सहा ऑगस्टला थोडंफार इकडे सांगली, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुण्याचा पूर्व, सातारचा पूर्व हे जे जिल्हे आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील उद्यासाठी, म्हणजेच सहा ऑगस्टसाठी. हा पाऊस सार्वत्रिक नसेल, पण ज्या भागात होईल त्या भागात जोरदार स्वरूपाच्या मेघगर्जनेसह पावसाच्या सरी होतील. तसेच इकडे कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग, पुणे नाशिक पश्चिम घाटभाग हलका मध्यम पाऊस कुठेतरी होऊ शकतो घाटभागात. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. कुठेतरी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. विशेष पाऊस या भागातून उद्यासाठी दिसत नाही, हलका मध्यम कुठेतरी होईल. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर या भागातून विशेष पाऊस नाहीये. थोडंफार संभाजीनगर, जालना, वाशिम या भागातून मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, तो पण सार्वत्रिक नसेल. आणि राहिलेले जे जिल्हे आहेत या भागातून विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो, अन्यथा बा बाकीचे भाग कोरडे राहतील. विशेष पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा या भागातून नाही आहे. त्यानंतर सात ऑगस्टला थोडंफार दक्षिण भागात पावसाची तीव्रता वाढण्याचा आहे अंदाज आहे. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, हिंगोली, परभणी, बीड, जालना, अहिल्यानगर, पुणे, सातारा हे जे जिल दक् दक्षिणेकडील जिल्हे आहेत महाराष्ट्राच्या, या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. काही भाग कोरडे पण राहतील, असं काही नाही की सार्वत्रिकच होईल, काही भाग कोरडे सुद्धा राहू शकतात या भागात, या जिल्ह्यातील. उर्वरित रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका मध्यम पाऊस होईल, काही भागात जोरदार पावसाच्या सरी. तसेच पुणे, सातारा, पुणे पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग, मुंबई, पालघर, ठाणे हलक्या मध्यम पावसाच्या सरी या भागातून राहतील, सार्वत्रिक नाही. उर्वरित गोंदिया, नागपूर, भंडारा, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार हे जे जिल्हे आहेत उत्तरेकडील विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना या भागातून मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. नाशिकच्या पूर्व आणि मध्य भागात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस सात ऑगस्टसाठी होऊ शकतो, पण हा पाऊस काय सार्वत्रिक नाही आहे. परत परत सांगतोय, हा पाऊस दक्षिणेकडील जो आहे हा सार्वत्रिक नाही आहे. सात ऑगस्टला थोडीफार पावसाची तीव्रता दक्षिण महाराष्ट्रात वाढण्याचा अंदाज आहे. यानंतर हवामान खात्याने आजसाठी आणि उद्यासाठी पाच ऑगस्ट आणि सहा ऑगस्ट रोजी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत, तर आजसाठी पाहायचं गेलं तर आज सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. वर्धा आणि नागपूर जिल्ह्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच इकडे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, अहिल्यानगर, जालना, यानंतर ठाणे, रायगड, मुंबई या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत इकडे नंदुरबार, नाशिक तसेच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, बुलढाणा, भंडारा या भागातून कोणत्याच जिल्ह्यातून कोणते अलर्ट दिलेले नाही आहेत आजसाठी, म्हणजेच पाच ऑगस्टसाठी. त्यानंतर सहा ऑगस्ट रोजी हवामान खात्याने कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत? तर इकडे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, यवतमाळ, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग हे जे दक्षिणेकडील जिल्हे आहेत, विदर्भातील जिल्हे आहेत, या भागातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट सहा ऑगस्टसाठी दिलेला आहे. त्यानंतर अहिल्यानगर, पुणे, संभाजीनगर, जालना, हिंगोली, रत्नागिरी, पुणे, रायगड, पालघर, धुळे, नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून सुद्धा हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट सहा ऑगस्टसाठी दिलेला आहे. दक्षिण भागातच पाऊस उद्यापासून वाढणार आहे. इकडे कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, बीड, परभणी, सातारा, पुणे पूर्व तसेच सिंधुदुर्ग या भागातून आज, उद्या आणि परवा पावसाची तीव्रता वाढेल. सात ऑगस्ट रोजी पावसाची तीव्रता दक्षिण महाराष्ट्रात जास्त प्रमाणात राहील, आजपासून वाढायला सुरुवात होईल. तर हा होता पाच, सहा आणि सात ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.